नमस्कार मंडळी, माघ महिन्यामध्ये ना दिवस मोठा असला तरी पण आम्हाला कळत नाही दिवस किती कमी आहे का मोठा आहे. दिवस मोठा असतो या महिन्यात, माघ महिन्यात. तर दिवसभर देवाचं लग्न लागलं आणि वरात निघली, सगळा सोहळा संपन्न झाल्या तर दिवस बी जायचा आणि रात्र बी व्हायची. अशी वरात निघायची ना तर दिवस मावळलेला बी समजायचं नाही आणि रात्र झालेली बी. इतकं दंगल होऊन दहा दहा बावरून इतकं नाच गाणं नाचायचं, माऊलीचं याद करायची, रुक्मिणी माताची याद करायची, इटू माऊलीची याद करायची, सारखं माऊली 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 करून वरातीत नाचायचं. माझं तर पाय सुजायचे नाचून नाचून दिवसभर आणि रात्री परतून येसतवर नाचून नाचून पाय सुजायचे. पण मला काय ध्यान नाही राहायचं की माझे पाय दुखतात का नाही दुखतात. एवढी मी बावरी व्हायची ना वरातीत, इतकी बावरी व्हायची की माझ्या आत्याला नवल वाटायचं की माझी पोर किती बावरी झाली, किती नाचते, किती खुशी झाली, लय खुशी व्हायची. आणि इतका सोहळा बघून एवढा, तेव्हा पण लाखो पब्लिक असायचं, आता बी लाखो पब्लिक असे. आणि चंद्रभागाला बी कचऱ्यासारखा पब्लिक, मंदिराकडे सारे पंढरपुरी नगरी धमधमून होऊन गेलेली असते. सगळे पंढरपूर नगरी धमधमून होऊन गेलेली असते. काय नुसतं धमाधाम असायचा. खूप सारं पंढरपुरात लग्न सोहळ्याचा पब्लिक असायचा. जशी काय आषाढी एकादशी आहे असाच सोहळा असायचा या दिवसाला पण. वसंत पंचमीला बी तसाच सोहळा असायचा आषाढी एकादशीसारखा. पण आता उघडीप असते, थंडी असते, तरी पब्लिकला काहीसुद्धा ध्यान नसतं देवाच्या नादामध्ये. देवाचं ध्यान, देवाचं ध्यान. माझी माऊली, माझी माऊली, माझी इटवा इटाबा, इठ्ठल माऊली, इठ्ठल माऊली, माझी रुक्मिणी माता. आमचे आत्याच्या तोंडात बी सारखं रुक्मिणी माता इटू माऊली, रुक्मिणी माता विठू माऊली, असं आमचं सारखं ध्यान असायचं त्याच्यात. दिवस मावळला तरी समजायचं नाही, रात्र झाली तरी देवाच्या ध्यानातच असायचं आम्ही. देवामध्ये ध्यान लागलेलं असायचं, तिथंच रात्र बी तिथंच गुजरायचं, राहायचं, राहायची सोय असायची, खायापियाची सोय असायची सगळे तिथं. आणि मग आम्ही ती 2 रोज राहायचो, तरी पण आम्हाला एक परतून यायला मन नाही करायचं. लग्न सोहळा 2-3 दिवस तरी भरलेला दिसायचा.
अक्षी आजच लग्न आहे असं वाटायचं. 3 दिवस झाले तरी सगळा धामधूम असायची. पंढरी नगरी चमकलेली असायची, एवढी सजावट असायची, खूप काय चांगलं असायचं. तिथून मनच ना निघायचं आपल्या गावाकडे यायला. अशी ती पंढरपूर नगरी का जणू काय आपला वैकुंठच आहे, वैकुंठ नगरीच वाटायची असं त्या काळी असायचं. आता बी तसंच आहे. पंढरीला गेलं की परतून यायला मन होत नाही. एवढी पंढरी नगरी महान आहे, महान आहे ही पंढरी नगरी. म्हणून पंढरीला जावावं, कधी आषाढी एकादशीला जावं, कार्तिकीला जावं, ह्या वसंत पंचमीला जावं, भाऊबीजेला जावावं, ते देहूला तुकाराम महाराजांना भेटायला जरूर जायचं असतं, बीजेला जायचं असतं तुकाराम महाराजांच्या. तुकाराम महाराज आपल्या सगळ्या जगाच्या सगळ्या भक्ताच्यासाठीच वैकुंठी गेले तुकाराम महाराज. म्हणून तुकाराम महाराजांना भेटायला जायचं असतं बीजेला. बीज म्हणतात, भाऊबीज. तर तुकाराम महाराजांच्या भेटीला पण जायचं असतं. एकादशीला, आषाढी एकादशीला जातो, पण परतून बी जायचं असतं कार्तिकी झाल्यावर भाऊबीजेला. असं सर्व सोहळा करायचा असतो आणि जायचं असतं. आमचं काय जाणं येणं असायचं, आमच्या आत्याला तेवढंच काम असायचं. सगळं काय ठीकठाक असायचं, तिला सगळं मिळायचं. तिच्या घरी शेतीवाडी करणारे लोकं होती, घरातलं काम करणारी लोकं होती आणि ते आपले देवाच्या चरणात असायची. आणि अजून पण आहे माडीचं घर तिथं, त्या लोणंद गावाला. माडीचं घर आहे इतका मोठा की 50 माणसं त्या वसरीला बसतात एकादशीला. 50 माणसाचा निवारा आहे ती वसरी त्या घराचा. इतकी मोठं घर आहे एक माळ्याचं. तर तिथं सगळे वारकरी लोकांच्यासाठी जागा असते ते आपल्या मंडळांच्या. तिचं मंडळ असून तेवढे मंडळ तिथं असायचे. एकाच गावाची ना, 12 गावाची लोकं यायची आणि तोच एक मेळा असायचा बरं का त्या गावाला आषाढी एकादशीचा. दुसरा कंचं बी जत्रा होत नसत त्याच्या. तिथली लोकं बी म्हणायची हीच आमची जत्रा आणि हेच आमचं पालखी. पालखीचाच मेळा होतो तिथं मोठा. असा कोणताच मेळा होत नाही आणि कोणत्याच जत्रा होत नाही त्या गावाला. तेवढीच असते जत्रा. पहिलं 3 दिवस मुक्काम असायचा, पण पालखीचा 3 दिवस राहायचे. आम्हाला चौथ्या दिवशी निघायचे.
पंढरीला जायला. आता काय म्हणतं, एक दिवस राहते का 2 दिवस राहते माहीत नाही. पहिलं 3 दिवस मुक्काम असायचं की 4 जिल्ह्याचे लोक दर्शनाला यायचे. सातारा जिल्ह्याचे, वाई जिल्ह्याचे, रत्नागिरी जिल्ह्याचे अशी लोक दर्शनाला यायची. म्हणून 3 मुक्काम असायचे. मग चौथ्या दिवशी जायचं. 3 दिवस पब्लिक यायचा गाडी घोड्याने दर्शनाला तिथं लोणंद गावात. 3 मुक्काम असायचे तिथं माऊलीचं आणि ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि सगळ्यांच्या पालख्या यायच्या. ते 4 भावंडांच्या पालख्या यायच्या. ज्ञानोबा, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई असं आणि तुकाराम महाराज, सगळ्याच्या पालख्या तिथे मुक्कामाला यायच्या. आणि मग नंतर जायचं तिकडे पंढरीला. पंढरीची वाट पण आता बदली झाली आहे. पहिलं तिकडे मंगळवेढ्यावरून जायचं आम्ही. मंगळवेढा गाव असायचं ना, त्या गावावरून आमची दिंडी जायची. आता वाट बदली झाली म्हणतात. आता पंढरीला जायचं आम्ही. आषाढी एकादशीला पाऊस पडायचा, कधी उजेड व्हायचा, कधी पाऊस पडायचा, कधी उजेड यायचा. पण आपलं एक मुक्काम झालं एका गावात की दुसऱ्या गावात चालायचं, परत तिथं एक मुक्काम झाला की तिसऱ्या गावात, असंच 20 दिवस प्रवास करायचा. 20 दिवस लागायचं पंढरपूरला जायला. 20 दिवसाचा प्रवास असायचा. सगळं सोयता असायची, खाया पियाची, झोपायची सगळं. आणि जाताना जिथं मोठ्या मोठ्या गावाचं मुक्काम आहे ना, तिथं कीर्तन व्हायचे, भजन व्हायचे, भारूड व्हायचे. असा एवढा मोठा सोहळा व्हायचा. मोठा तंबू लावून ठेवायचे ते गावकरी सगळ्या वारकऱ्यांना. आणि तिथं कार्यक्रम असायचा रात्रभर. इथं एक रात मुक्काम असायचा, पण तिथं एक रात पुरा जागरण. कसा कीर्तन असायचं, भजन असायचं, भारूड असायचा. आम्ही रात्र कुठं पार व्हायची तिकडं समजायचंच ना, रात्र उजडायची. मग सकाळ झाली की आपलं नाश्ता पाणी करून पुढच्या गावाला सगळे उठायचे. एकच मुक्काम करायचं एका गावात, पण तिथं तिथले लोक खुश व्हायचे. भजन, कीर्तन, भारूड असं लय चांगले चांगले कार्यक्रम व्हायचे. गावकऱ्यांना लय खुशी वाटायची. सगळी सोय करायची दिंडीवाल्यांची, सेवा करायचे. असे गावाची एकेका गावाची माणसं, म्हातारे माणसांची सेवा करायचे. आणि दवा पाणी पण संग असायचे बरं का. डॉक्टर लोक जिथं तिथं म्हातारे माणसांची सेवा करणारे गाववाले लोक असायचे. एवढं चांगला रस्त्याने सोय असायची की कुठं 20 दिवस निघून जायचं माहीतच नाही पडायचं. नमस्कार.